सन्मान्य सदस्य वरुणजी सरदेसाई साहेबांनी सांताक्रूझ गोळीबार नगर गोळीबार येथील नगर भूमापन क्रमांक बारा व एकशे पंचावन्न या दोन नंबरमधल्या जमिनीवरचा या ठिकाणी झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. जसं लेखी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे तसं हे संपूर्ण जमीन ही भारतीय वायुसेनेच्या मालकीची आहे आणि सन्मान्य सदस्य म्हणतात त्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर केंद्रीय संरक्षण मंत्री यांची संयुक्त बैठक अठरा पाच दोन हजार अठराला त्यावेळी झाली आणि त्याप्रमाणे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के आम्हाला, पन्नास टक्के तुम्हाला, म्हणजे केंद्राला आणि पन्नास टक्के आपल्याला, अशा धर्तीवरती झोपडपट्ट्यांचा ह्या झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव सादर करा. निर्णय झाला असं नाही, प्रस्ताव सादर करायला सांगितलं. त्यानुसार आपण प्रस्ताव सादर करण्यासाठी सर्वप्रथम तिथलं बायोमेट्रिक सर्वेक्षण हे करणं गरजेचं आहे, कारण जवळपास नऊ हजार चारशे त्र्याऐंशी झोपड्या त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून आपल्याला केंद्राकडे पाठपुरावा केल्यानंतर माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांची बैठक झाल्यानंतर त्यांनी सतरा पाच दोन हजार अठराला बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यासाठी आपल्याला मान्यता दिली. आपण बायोमेट्रिक सर्वेक्षण केलं, आठ हजार सातशे सहा झोपड्यांचं पूर्ण झालं आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय काही झोपडपट्टीधारकांनी सातशे साडेसातशे झोपडपट्टीधारकांनी बायोमेट्रिक सर्वेला या ठिकाणी विरोध केला. याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण जे सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ना, आम्ही सुद्धा लेखी उत्तरामध्ये दिलेले दोन ऑप्शन या ठिकाणी याच्यासाठी ठेवलेले आहेत की जेणेकरून केंद्र सरकारच्या जमिनीवरील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्याकरता जर भारतीय वायुसेना यांनी जर शंभर टक्के एन ओ सी दिली त्या जागेबाबतीत तर आपल्याला तो प्रस्ताव पुढे घेऊन जाता येईल, किंवा दुसरा पर्याय आपण त्यांना दिलाय की प्रधानमंत्री आवास योजना जी आहे केंद्राची, त्याच्या मार्गदर्शक सूचनातल्या सूचनेनुसार परिशिष्टमधल्या दहा पॉईंट एकच्या तरतुदीनुसार या झोपड्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन करता येईल का? पण सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जे म्हणतायत की केंद्र सरकारकडे तुम्ही काय केलं, तर मला आवर्जून सांगायचंय या संदर्भामध्ये दोन हजार तेवीसला एकवीस तीन दोन हजार तेवीसला पंचवीस चार दोन हजार तेवीसला आपण केंद्राकडं पाठपुरावा केला. सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा नगरविकास, गृहनिर्माण आणि M S I D C मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केंद्रीय मंत्री महोदय अश्विनी वैष् अश्विनी वैष्णवजी यांना सुद्धा या संदर्भातलं पर्सनल do letter सन्मान्य अध्यक्ष महोदय दिलं आणि आपला सतत पाठपुरावा की या संदर्भातला आपला पहिला प्रयत्न राहील की त्या पूर्ण क्षेत्राचं एन ओ सी या ठिकाणी राज्य सरकारला द्यावं, परंतु ते काय अद्याप मिळालेलं नाही. आणि या बाबतीत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती नेमलेली आहे. आमचा प्रयत्न सतत आहे, म्हणजे तीन चार वेळा आपण पाठपुरावा यासाठी केलेला आहे. आत्तासुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये या लक्षवेधीला उत्तर देत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या बाबतीतलं फ्रेश रिमाइंडर नव्यानं आपण केंद्र सरकारकडे देऊ. आवश्यकता असली तर जेव्हा पार्लमेंटचं अधिवेशन असतं आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपल्या राज्यातल्या खासदार महोदयांच्या बरोबर दिल्लीतल्या प्रश्नासाठी बैठक घेतात, त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अजेंडावरती हा विषय आपण या ठिकाणी समाविष्ट करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करू आणि निश्चितपणे या बाबतीत सरकार सकारात्मक भूमिका घेईल.